मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. ट्रॅक्टर घेऊन देतो, डाऊन पेमेंट मी भरतो, महिन्याला 30,000 देतो असं गोड आमिष दाखवून शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा श्रीरामपूर पोलिसांनी पर्दाफाश केला. या कारवाईत दोन आरोपींना अटक करण्यात आले. तब्बल 9 ट्रॅक्टर आणि 2 दुचाकींसह 71,70,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. फिर्यादीस आरोपी भालचंद्र अशोक साळवी, राहणार वनकुटे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर, तर त्याचा साथीदार अभिजित सुनील भांडवलकर, वय 32, राहणार सिव्हिल हाडको, अहिल्यानगर याने ट्रॅक्टर घेऊन देतो, डाऊन पेमेंट आम्ही भरतो आणि ट्रॅक्टर तुमच्या नावावर घेऊन देतो, वापरासाठी आम्हाला द्या, मोबदल्यात दरमहा 30,000 रुपये देतो असं सांगून विश्वास संपादन केला. यानंतर आरोपींनी फिर्यादीची सर्व कागदपत्र घेऊन L&T finance मार्फत लोन करून 4 जून 2025 रोजी ट्रॅक्टर घेतला. परंतु केवळ 2 दिवसांनी म्हणजे 6 जून 2025 रोजी त्यांनी ट्रॅक्टर स्वतःकडे घेतला व फरार झाले. फिर्यादीने केलेल्या तक्रारीवरून राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 401/2025, भारतीय दंडविधान कलम 316(2), 318(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या गोपनीय माहिती आणि तांत्रिक तपासाच्या आधारे 4 नोव्हेंबर 2025 रोजी दोन्ही आरोपींना अहिल्यानगर इथं अटक करण्यात आली. चौकशीत त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली असून 9 ट्रॅक्टर आणि 2 दुचाकी विविध ठिकाणी विकल्याचं उघड झालं. श्रीगोंदा, शिर्डी, सिन्नर, नारायणगाव आणि अहिल्यानगर व पुणे जिल्ह्यात छापे टाकून पोलिसांनी 71,70,000 किमतींचा मुद्देमाल जप्त केला. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे, राजूर पोलीस स्टेशन करत असून कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या कारवाईत श्रीरामपूर, संगमनेर, शिर्डी, श्रीगोंदा व राजूर पोलिसांच्या पथकांनी संयुक्त सहभाग घेत शेतकऱ्यांची लाखो रुपयांची फसवणूक उघडकीस आणली आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.